एका गावात दोन जिवलग मित्र राहत असते. एक सुतारकाम करत असतो आणि एक विणकर असतो. दोघांची दोस्ती अतिशय एकमेकावर करत असते, दोस्ती अतूट असते त्यांची. एकमेकावर दोघं अतिशय जीव की प्राण प्रेम करत असते, जिवलग मित्र. तर ते त्यांच्या गावात एका मंदिरात एकदा कार्यक्रम असतो, मोठा उत्सव असतो आणि त्या देशाचा राजा, राणी, राजकन्या त्या उत्सवाला येतात. उत्सवाला आल्यानंतर ह्यो विणकर मित्र, सुतार मित्रही त्या कार्यक्रमाला जात्या. कार्यक्रम सगळा झाल्यावर विणकर मित्र त्या राजकन्याला पाहतो. तिचं रूप पाहून तो अतिशय प्रेमाने ही होतो. त्याला वाटतं आपलं जर लग्न झालं राजकन्येबरोबर तर किती चांगलं होईल. त्याचं प्रेम बसतं राजकन्येवर. मग ते कार्यक्रमातनं दोघं मित्र घरी येतात. पण विणकर मित्र नाराज असतो, हिरमुसलेला असतो. मग सुतार मित्र काय विचारतो, का रे तू हिरमुसला काय, नाराज काय? अरे काय सांगू म्हणतो, माझं राजकन्येवर खूप प्रेम आहे, मला खूप ती आवडल्या, पण लग्न करणं अशक्य गोष्ट आहे, मला तिच्याशी लग्न करावं वाटतंय. मग सुतार मित्र काय म्हणतो, तू घाबरू नकोस, तू असं कर, तू विष्णूचा अवतार घे आणि राजकन्येच्या गच्चीवर जा आणि तिला विष्णूच्या रूपात भेट. तिला वाटेल प्रत्यक्ष विष्णू आपल्याला भेटायला राजकन्येला. मग ती तुझ्यावर प्रेम करायला लागेल आणि तुमच्या दोघांचा विवाह होईल. अरे पण त्यासाठी मी काय करू? मग सुतार मित्र म्हणतो, तुला एक मी लाकडी गरुड करून देतो, एक चक्र सुदर्शन करून देतो आणि एक गदा करून देतो लाकडी. कळ दाबली का नाही कळीचा गरुड देतो, कळ दाबली की गरुड उंच उडतो. असं तो गरुड घेऊन राजकन्येच्या महालाच्या गच्चीत जा. मग बर म्हणतो यो विणकर मित्र. मग ठरल्याप्रमाणे सुतार त्याला गरुड, गदा, चक्र सगळं देतो. मग ह्यो मुकुट पण देतो सुतार, लाकडी मुकुट करून. मी सगळं विष्णूचा वेश करतो विणकर मुलगा आणि ते राजकन्याच्या गच्ची उतरतो. राजकन्या खिडकीतून बघत असते तर प्रत्यक्ष विष्णुदेव आले, तिला खूप आनंद होतो.
मग विष्णुदेव म्हणतात, तुला मी भेटाय आलो, तू माझ्याशी लग्न करशील का? मला तू खूप आवडतेस. राजकन्याला आश्चर्यचकित होती, प्रत्यक्ष देव मला भेटायला येतील, माझ्याकडे प्रेमाची याचना करत्यात, लग्न करण्याची याचना. मग तिला अतिशय आनंद होतो. मग असं करत करत रोज भेटते ती ती एकामेकांना. एकदा त्या राजवाड्याचा पारेकरी ह्या सुतार मुलग्याचं आणि राजकन्येचं बोलणं ऐकतो आणि तो राजाला सांगतो, असं असं राजकन्येच्या महालात कोणतरी पुरुषी आवाजात बोलत होतं. मग राजा मुलीला विचारतो. मग मुलगी सांगते, राजकन्या सांगती, प्रत्यक्ष विष्णुदेव माझ्या महालात मला भेटाय येत्यात आणि त्यांनी माझ्याकडं लग्नाची विनंती केल्या, लग्न करशील का विचारतायत प्रत्यक्ष देव. राजा राणीला अचंबा वाटतो. मग ते म्हणते, थांब, आज आले की आम्ही दडून बसतो, विष्णुदेव आले की आम्ही त्यांचं दर्शन घेतो लांबूनच. राजकन्या बरं म्हणते. मग हे विणकर मुलगा गच्चीवर येतो. विणकर मुलगा गच्चीवर आल्यावर राजकन्याला भेटतो. तेवढ्यात ते आई वडील बघतात तर प्रत्यक्ष विष्णुदेव. त्यांना अतिशय आनंद होतो, आपल्या मुलीची निवड काय अचूक आहे म्हणतात. झालं. मग असं करता करता काय होतं, राजाला वाटतं आता आपला जावई विष्णुदेव होणार. त्याला खूप आनंद होतो राजाला. त्याला आधी राजकन्येची काळजी वाटत असती, आपली मुलगी कोणाला द्यायची, योग्य वर पाहिजे, आणि लग्न झाल्यावर सुद्धा मुलगीला सुख मिळते की नाही ही आणि चिंता असती मुलीच्या आईवडिलाला. असं राजा मनात म्हणत असतो. पण तिनं विष्णुदेवानेच मागणी मागितल्यावर राजाला खूप आनंद होतो. अशा आनंदात राजा मग आजूबाजूच्या राज्यावर स्वारी करतो. पण राजाचा दारुण पराभव होतो, राजाचा विजय काय होत नाही, सगळं राज्य जातं राजाचं. शेवटी राजवाडा तेवढा राहतो. मग राणी काय मुलगीला म्हणती, अगं विष्णुदेवांना तू विनंती कर, हे आपलं गेलेलं राज्य परत मिळवलं पाहिजे आपल्याला. मग ती बर म्हणती. मग हे विणकर मुलगा आल्यावर राजकन्या सांगती, देवा तुम्ही आपला माझ्या बाबांचं गेलेलं राज्य सगळं मिळवून घ्या. मग तो विणकर मुलगा काय म्हणतो राजकन्याला, अगं मी जर युद्धात उतरलो तर मी जर लोक मारले तर ते नरकात जातील, स्वर्गात जाण्याऐवजी नरकात जातील. आणि राजानं आपलं सैन्य घेऊन राजा जर गेला तर ते लोक नरकात गेले तरी चालतील, पण मी जर मारले लोकांना नरकात गेले तरी लोकांची माझ्यावरचा लोकांचा विश्वास उडेल. ते म्हणतील विष्णूने मारलेले लोक नरकात गेले कसे, स्वर्गात गेले नाहीत कसे, असं होईल. म्हणून राजा तुझ्या वडिलांनाच सांग त्या राज्यावर स्वारी करायला आणि माझा आशीर्वाद आहे म्हणून सांग. मग राजकन्या सगळं वडिलांना सांगते, तुम्ही स्वारी करा, त्यांचा आशीर्वाद आहे. मग राजा बरं म्हणतो आणि राजा आपलं सैन्य घेऊन स्वारी करायला जातो. पण त्यावेळेला विष्णुदेव पण येतात, म्हणजे विणकर मुलगा पण गरुड बिरुड घेऊन येतो. म्हणजे त्यावेळेला प्रत्यक्ष खऱ्या विष्णुदेवांना काय वाटतं की आपण ह्या मुलग्यानं आपलं नाव घेऊन अवतार धारण केलाय, आपण जर ते सैनिक नाही जर मारलं किंवा नाही राज्य जिंकून दिलं तर लोकांचा आपल्यावरचा विश्वास उडेल. लोक म्हणतील विष्णुदेव नुसताच आहे. म्हणून विष्णुदेव काय करतात, त्या विणकर मुलाच्या शरीरात प्रवेश करतात. गरुडाला सांगतात त्या लाकडी गरुडात प्रवेश करायला आणि गदा आणि चक्र त्यांना सांगतात तुम्ही त्या लाकडी गदेत आणि चक्रात प्रवेश करा. असं करून विष्णुदेवांचं हे रूप बघितल्यावर सगळं सैन्य परत जातं, पळून जातं आणि राजाचं सगळं गेलेलं राज्य सगळं परत मिळतं. राजा राणीला आनंद होतो. मग ते गरुडाचं वाहन घेऊन विष्णुदेव खाली उतरले. उतरल्यावर बघत्यात तर गावची लोक सगळी बघत्यात तर हा विणकर मुलगा आहे. राजाला जेव्हा कळतं हा विणकर मुलगा आहे, तेव्हा राजा म्हणतो विणकर जरी असला तर त्याच्यात जी धडाडी, चातुर्य, हुशारी आहे, त्यानं अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली, त्यामुळे मला त्याचा अभिमान आहे आणि मला असाच जावई पाहिजे. मग राजा राणी राजकन्येचं विणकर मुलाचं लग्न लावून देतात. पुढचा राज्य कारभार राजाचा विणकर मुलगा सांभाळतो. म्हणून कसं आहे, अशक्य मनाचा निर्णय घेतला, आपलं मनोधैर्य बळकट असलं तर अशक्य गोष्ट सुद्धा आपल्याला शक्य होते. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.